पायात काळा दोरा का बांधतात माहिती आहे का? काय आहे त्याचे फायदे? चला तर जाणून घेऊयात. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. पायात काळा दोरा बांधण्याचे काही नियम आहेत, ते जाणून घेऊयात. हल्ली बऱ्याच ठिकाणी पायात काळा दोरा बांधण्याचा ट्रेंड आहे. यात आता वेगवेगळ्या स्टाईलचे दोरेसुद्धा तुम्हाला बाजारात दिसून येतील. मुळात हा फॅशन स्टाईलचे दोरेसुद्धा तुम्हाला बाजारात दिसून येतील. मुळात हा फॅशन ट्रेंड जरी असला तरी हा काळा दोरा पायात का घालावा तुम्हाला माहिती आहे का? तसेच महिलांनी कोणत्या पायात काळा दोरा बांधावा, पुरुषांनी कोणत्या पायात दोरा बांधावा याचे काही नियम देखील आहेत. रोज नवनव्या फॅशन बाजारात आपल्याला पाहायला मिळतात. हल्लीच एक नवीन फॅशन पाहायला मिळाली होती, ती म्हणजे पायात काळा दोरा बांधण्याची. खरं तर कमरेला किंवा हाताला काळा दोरा पूर्वी बांधला जात असे, आता त्याची जागा पायात काळा दोरा बांधून घेतली गेली आहे. मात्र पायात काळा दोरा बांधण्याचे फॅशन ट्रेंड जरी असला तरी पायावर काळा दोरा बांधावा याचे फायदे काय आहेत, पुरुषांनी कोणत्या पायात काळा दोरा बांधावा, महिलांनी कोणत्या पायात काळा दोरा बांधावा याचे काही नियम दिले गेले आहेत. त्यानुसार हा दोरा पायात बांधला तर त्याचे चांगले परिणाम पाहायला मिळतात. अशी आधी पाहूया स्त्री आणि पुरुषांनी कोणत्या पायात काळा दोरा बांधावा. पुरुषांनी कोणत्या पायात काळा दोरा बांधावा? ज्योतिषशास्त्रानुसार पुरुषांना नेहमी उजव्या पायात काळा दोरा बांधण्याचा सल्ला दिला जातो. यामुळे पुरुषांनी हे लक्षात ठेवावे की त्यांनी केवळ मंगळवारीच काळा दोरा घालावा. यामुळे शनी ग्रहाला शक्ती मिळते. पायात काळा दोरा बांधण्याचे फायदे. ज्योतिषशास्त्रानुसार पायात काळा दोरा धारण केल्याने अनेक फायदे होतात. पायात काळा दोरा धारण करणाऱ्या व्यक्तीचे वाईट नजरेपासून संरक्षण होते. मान्यतेनुसार पायात काळा दोरा धारण केल्याने आर्थिक स्थिती मजबूत होते. स्त्रियांनी नेहमी काळा दोरा डाव्या पायामध्ये बांधावा. तसेच दोरा बांधण्याचे काही नियम आहेत, ते नियम कोणते ते जाणून घेऊयात. काळा धागा बांधण्याचे नियम. जाणकारांच्या मते ज्या हाताला किंवा पायात काळा धागा बांधला असेल त्या हातात दुसऱ्या रंगाचा धागा बांधू नये. जेव्हा तुम्ही काळा धागा बांधाल तेव्हा त्यात 9 गाठी बांधा. काळा धागा बांधताना शुभ मुहूर्ताची काळजी घ्यावी. यासाठी तुम्हाला ज्योतिषाशी संपर्क साधावा लागेल. काळा धागा वाईट नजरेपासून रक्षण करतो आणि जीवनातील समस्या दूर करतो. तसेही तुम्ही जर ज्योतिषाशी संपर्क साधू नाही शकला तर तुम्ही कोणताही शुभ मुहूर्त पाहून त्या दिवशी तुम्ही हा धागा बांधू शकता. घरातील कोणताही सदस्य किंवा मूल वारंवार आजारी पडत असेल आणि त्याचा आजार औषधाने बरा होत नसेल तर त्याच्या कमरेला काळा दोरा बांधावा. यामुळे मुलाचे आजार बरे होतील आणि उपचाराला लाभ लवकरच मिळेल. शास्त्राचे जाणकार सांगतात की काळा धागा बांधण्यानंतर रोज गायत्री मंत्राचा जप करावा. घराच्या दारावर काळ्या धाग्यात लिंबू आणि मिरची लटकवल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि सकारात्मक ऊर्जा संचारतील. जर तुमच्या मुलाची रोगप्रतिकारशक्ती कमी झाली असेल तर मुलाच्या पायावर काळा धागा बांधा. असे केल्याने बाळ कमी आजारी पडेल. धन्यवाद. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा.